आदरणीय आमचं दैवत माझे नेते स्वर्गीय वल्लभशेठ बेनके यांच्या पंच्याहत्तराव्या वाढदिवसाच्या निमित्तानं महाराष्ट्रात एवढा मोठा कार्यक्रम कुठं झाला नसेल, तो कार्यक्रम आज या ठिकाणी या तालुक्याचे लोकप्रिय आमदार अतुल शेठ बेनके, अमित बेनके, अतुल बेनके त्यांच्या तिन्ही भावांनी व त्यांच्या मातोश्रीनं हा कार्यक्रम मोठा पार पाडला. वल्लभशेठ बेनकेंचा आणि आमचा संबंध अतिशय घरासारखा एकत्र असण्यासारखा आहे. एकोणीसशे पंच्याऐंशी सालापासून तर वल्लभशेठ हयात होते तोपर्यंत आम्ही आमचा नेता म्हणूनच त्यांना समाजामध्ये मिरवलं आणि आमदार कसा असावा, नेता कसा असावा, असा नेता पुन्हा या तालुक्यात जन्माला येणार नाही, ते म्हणजे वल्लभशेठ बेनकेंसारखा. आणि वल्लभशेठ बेनकेंना समाजामध्ये अल्पसंख्याक माणसांना मोठं करण्याची त्यांची फार मोठी या ठिकाणी कुवत होती. विशेषतः माझ्यासारख्या एका छोट्या कार्यकर्त्याला त्यांनी तालुक्याचा कृषी उत्पन्न बाजार समितीचा उपसभापती मला त्या ठिकाणी वल्लभशेठ बेनके यांच्यामुळे मिळालं. आणि वल्लभशेठ आणि आम्ही, आमचं घर आजही एकच आहे, परंतु राजकारणामध्ये काही गोष्टी इकडे तिकडे होतात. आत्ताच्या काही गोष्टींना आम्ही त्यांच्या बरोबर नव्हतो, परंतु त्याची कारणे वेगळी वेगळी आहे. परंतु बेनके कुटुंब आणि आम्ही हे आमचं एक कुटुंब समजतो. राजकारणामध्ये असो किंवा समाजकारणामध्ये असो, ज्या वेळेला आम्ही पंढरपूरचा मठ उभा करण्याचा ठरवला आणि त्या वेळेला मी त्या ठिकाणी गेलो, आमचे अध्यक्ष वारकरी त्या ठिकाणी गेले, अतुल शेठ आणि त्यांच्या आईला आम्ही सांगितलं मठासाठी मदत करा. त्यावेळेला त्यांनी पाच लाख रुपये चैतन्य महाराज सेवा मंडळ आपला पंढरपूरला सहा कोटीचा मठ उभा राहतोय, त्या मठामध्ये त्यांनी त्यांचं मोठं योगदान आहे. म्हणजे हे मूळ घराणं दानशूर आहे, राजकीय आहे आणि सामाजिक सुद्धा आहे. आणि म्हणून अतुल शेठला त्यांचा वसा आणि वारसा चांगला लाभलेला आहे, त्याचा फायदा अतुल शेठने घेतला पाहिजे असं आमचं म्हणणं आहे. आणि तो फायदा घेण्यासाठी वल्लभ शेठची जी चाळीस वर्ष बरोबर राहिलेली लोक आहे त्यांना दुरावलं नाही पाहिजे, त्यांना जवळ केलं पाहिजे. आणि म्हणून त्या ठिकाणी ती सगळ्या गोष्टी एक चांगल्या पद्धतीनं एकत्रपणे केल्यानंतर अतुल शेठला काही कमी पडणार नाही असं आम्ही समजतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.